येत्या बावीस जानेवारीला अयोध्येतल्या भव्य श्रीराम मंदिरामध्ये श्रीरामललाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. हा भारताच्या इतिहासाला एक कलाटणी देणारा प्रसंग ठरणार आहे. या प्रसंगासाठी हिंदू समाजाने पाचशे वर्ष लढा दिला, पाचशे वर्ष लढाई दिला, त्याच्यानंतर दीर्घकाळ न्यायालयीन लढासुद्धा हिंदू समाजाने दिला आणि अखेरीस न्यायालयीन लढा जिंकल्यानंतर हिंदूंच्या अपेक्षा पूर्ण होत आहे, हिंदूंची इच्छा पूर्ण होते आहे आणि भव्य मंदिराची निर्मिती होते आणि श्रीरामललाची प्राणप्रतिष्ठाही होते. पण हे करत असतानाच ज्याप्रमाणे चांगल्या कामांना विरोध करायचाच ही एक प्रवृत्ती भारतात बळावली आहे, त्या प्रवृत्तीने पुन्हा आता एकदा उचल खाल्ली आहे. त्याच्यामध्ये आघाडीवर आहे काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षाची इकोसिस्टीम ज्याला म्हणतो, ज्याला मराठीमध्ये पुरोगामी, विवेकी, लोकशाहीवादी वगैरे म्हणतात, तर या टोळीने श्रीराम मंदिरा श्रीराम मंदिराला विरोध दीर्घकाळ विरोध केला. ते तर हिंदूंना हिणवायचे की मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. पण आता जेव्हा मंदिर वही बन रहा है आणि तारीखही सांगितली गेली आहे, तर या व्यक्तींना अचानक हिंदूंना टार्गेट करण्यासाठी नवीन संधी शोधायला लागलेत. त्याच्यासाठी आता त्यांनी शोधून काढलंय की मंदिर अर्धवट आहे, तुम्ही कशी प्राणप्रतिष्ठा करताय. कोणी म्हणतंय मंदिराची प्राणप्रतिष्ठा पंतप्रधान नरेंद्र मोदी का करताय, कोणी म्हणतंय हा प्राणप्रतिष्ठा करण्याचा अधिकार शंकराचार्यांचा आहे, कोणी आणखीन काही म्हणतंय, कोणी म्हणतंय की पौष महिन्यामध्ये तुम्ही शुभकार्य कसं करतात वगैरे. ही तीच मंडळी आहेत ज्यांनी हिंदू धर्माला दीर्घकाळ शिव्या दिल्या, हिंदू धर्माच्या मुहूर्त काढण्याला शिव्या दिल्या, हिंदू धर्माच्या शंकराचार्यांना शिव्या दिल्या. त्याच्यामुळे या लोकांनी एक लक्षात घ्यावं की तुम्हाला शंकराचार्यांचा पुळका आज का आलेला आहे नेमका. आमचे शंकराचार्य, आमच्या हिंदू धर्माचे शंकराचार्य आम्ही बघून घेऊ. तुम्ही ज्या हिंदू धर्माला मानतच नाही किंवा जो हिंदू धर्म तुम्हाला हिंसक वाटतो, ज्या हिंदू धर्मात राह राहण्याची तुम्हाला लाज वाटते, ज्या रामाची तुम्हाला लाज वाटते, ज्या रामाला तुम्ही स्त्रीविरोधी ठरवलं, रामाला तुम्ही काय दलित विरोधी ठरवलं, रामाला तुम्ही वनवासी विरोधी ठरवलं, त्या रामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि तो आमचा राम आहे, तर आम्ही आमचं बघून घेऊ. तुम्ही तुमचं एक्सपर्ट मत किंवा तुमचं मत व्यक्त करण्याची काहीही गरज नाही आहे. तर या लोकांचा खरा खरं दुःख काय आहे की हिंदू समाजाने पाचशे वर्षाचा लढा अतिशय सहनशीलतेने दिला आणि अखेरीस आपलं स्वप्न पूर्ण केलं. ही या लोकांची हा हा या लोकांचा खरा प्रॉब्लेम आहे, ही या लोकांची खरी अडचण आहे. कारण या या लोकांना कल्पना आलेली आहे की हिंदू जर अयोध्येचा लढा दीर्घकाळ लढून स्वप्न पूर्ण करू शकतात, तर अशाच प्रकारे काशीचा आणि मथुरेचा लढाही हिंदू दीर्घकाळ लढायला तयार आहेत आणि आपलं स्वप्न पूर्ण करणार आहेत. यापेक्षाही त्यांना ही भीती आहे की हा जागृत झालेला हिंदू समाज आपल्याला तर पूर्णच डिसोन करेल किंवा आपल्याला तर पूर्ण उधळून लावेल, आणि तसं व्हायला सुरुवातही झालेली आहे.
त्याच्यामुळे हे जे राम मंदिराला विरोध करणारे सो कॉल्ड हिंदू धर्माभिमानी उभे राहिलेले आहेत, या लोकांकडे दुर्लक्ष करण्यापेक्षा यांना त्यांच्याच भाषेत सडेतोड उत्तर देण्याची गरज ही प्रत्येक हिंदूला आज निर्माण झालेली आहे आणि हिंदू समाज तसं करेल यात कोणतीही शंका नाही. जय श्रीराम.